महात्मा ज्योतिराव फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा, फातिमा शेख यांचा, साळवेंचा, आद्य क्रांतिगुरु वस्ताद लहुजी साळवेंचा, भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुलेंचा.
मुद्रा शहारे, संगीता नागदेव, रंभा मनाडे, संध्याराणी कोल्हे, सविता वडगावकर, ज्योती इंगोले, वर्षा चांदेल. कविता साजरा करत नाही आपण. अशा लेकरांना असा मंच कधी मिळणार आहे सांगा? आणि सावित्रीची वेशभूषा म्हणजे आजच्या स्त्रीला सावित्रीने अख्खं आयुष्य कसं काढलं असेल किमान याची कल्पना यावी एक दिवस लुगड्यात राहून. आणि आपल्याला एक समांतर वैचारिक आणि सांस्कृतिक चळवळ उभी करायची, त्यासाठी सावित्रीची वेशभूषा कंपल्सरी आहे. आणि पुरुषांना, कवींना पांढरा ड्रेस का ठेवला? कारण आपल्या महाराष्ट्रातला, देशातला सर्वात मोठा संप्रदाय वारकरी संप्रदाय, की जिथे पांढऱ्या कपड्यामध्ये सगळे वारकरी असतात. एक शांततेचं प्रतीक आहे. बुद्ध विहारांमधून पांढरेच कपडे वापरले जातात, चर्चमधून पांढरेच कपडे वापर, धर्म कोणताही असू द्या, पण पांढरे वस्त्र हे एक शांततेचं प्रतीक प्रतीक मानलं जातं. आणि ते सर्व धर्म समभाव असं पांढऱ्या रंगात सगळे एक एकत्र आलं, म्हणून पुरुषांसाठी पांढरे वस्त्र ठेवले. कारण का सावित्रीची वेशभूषा तशी सोपी आहे, लुगडं घातलं, काष्टा घातला, आडवा टिळा लावला, कुंकू लावले की होते, पण तशी.
जीप प्राथमिक शाळा कासारसाई. माझं नाव रिद्धी दीपक डोंगरे. अ, इयत्ता तिसरी, तालुका मुळशी, जिल्हा Pune.
अं, काय केलं तुम्ही इथं?
मी भाषण केलंय.
कोणाविषयी?
मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सावित्रीबाई फुले, सावित्रीबाई फुलेंची वेशभूषा केली.
काय सांगितलं तुम्ही?
मी म्हणलं की सावित्रीबाई फुले यांनी चिखल सहन केला, शेण मा- शेण सहन केला, त्यांच्यावर थुकलं तरी त्यांनी सहन केलं. त्यांनी भिडेवाड्यात शाळा सुरू केली पहिली मुलींची. त्यांनी एक जानेवारी तीन जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस ला पुण्यात भिडेवाड्यात शाळा सुरू केली.
अ, नमस्कार, मी डॉक्टर कांचन किशोर शिंदे.
सर्वप्रथम मी आपणास सांगू इच्छिते की मी आद्य क्रांतिकारी स्त्रीवादी लेखिका ताराबाई शिंदे, बुलढाणा रहिवासी, ज्यांनी स्त्री पुरुष तुलना या पुस्तकाचं लेखन केलं आहे, मी त्यांची वंशज आहे. आणि ताराबाई शिंदे या सुद्धा त्यांचं जे पुस्तक आहे स्त्री पुरुष तुलना, याचा गौरव महात्मा ज्योतिराव फुले यांनी देखील केलेला आहे. आणि सत्यशोधक समाजाची स्थापना जी महात्मा फुलेंनी केली, या विचारांनी प्रेरित होऊन ज्या काळामध्ये स्त्रियांना शिक्षणाची मुभा देखील नव्हती, त्या काळात ताराबाईंनी एक विद्रोही स्त्री आणि पुरुषांची तुलना, म्हणजे पुरुषांना आजही त्या पुस्तकातली एखादी ओळ उच्चारली तर टोचते कुठेतरी प्रत्येकाला, कितीही सुशिक्षित असू द्या समाज, तर त्या ग्रंथाचं लेखन त्यांनी त्या काळात केलंय. ही गोष्ट केवळ सावित्रीबाई फुले आणि महात्मा ज्योतिराव फुले यांच्यामुळेच शक्य झाली आहे. आणि त्यांच्या स्मरणार्थ आज हा आंतरराष्ट्रीय दुसरा फुले फेस्टिवल दोन हजार सव्वीस याचे आयोजक प्राध्यापक हे प्राथमिक शिक्षक विजय वडवे वडवेराव सर यांनी केले आहे. तर या फेस्टिवल
फुलेप्रेमी, मी रेखा विश्वासराव पाटील, मी पिंपणीवरून आले, तालुका साक्री, जिल्हा धुळे. आणि या ठिकाणी या व्यासपीठाला माझे वंदन, या व्यासपीठाला माझे वंदन. ओंजळभर अश्रू जिने वाहिले, ओंजळभर अश्रू जिने वाहिले, काट्यावर मखमली फुले पसरून गेली, काट्यावर मखमली फुले पसरून गेली. आणि जाता जाता आम्हास, जाता जाता आम्हास स्त्रियांना मान देऊन गेलीस. अशा सावित्री माझे मातेस माझे वंदन.
धर्मकंटका विरोध करण्या लढली होती साऊ माझी, ज्योत बनवूनी उजेड देण्या जळली होती साऊ माझी. माय साऊला त्रिवार वंदन. आज भिडेवाडा आंतरराष्ट्रीय काव्य संमेलनासाठी मी सुनीता मधुकर पाटील, मुख्याध्यापिका नाशिक, आज इथं आलेली आहे. अतिशय सुंदर या भगिनी आज माय सावित्रीच्या लेकी बनून एक अडवा कुंकू लावून आणि सुंदर डोक्यावर पदर घेऊन आम्ही आज जो दिवसभरात जो वावरतो आहे त्यात आम्हाला खूप आनंद आहे.
अ, मी शिक्षिका अ, फुलेप्रेमी वैशाली कंकाळ, छत्रपती संभाजीनगर. अ, भिडेवाड्यात देशातील पहिली मुलींची शाळा अ, सुरू केली भिडेवाड्यात आणि साऊंनी शिक्षणाची ज्योत पेटवली प्रत्येकाच्या अंतर्मनात. आज तुम्ही या ठिकाणी बघतायत, प्रत्येक स्त्री ही तुम्हाला सावित्रीबाईच्या वेशामध्ये दिसतीये, वेशभूषात दिसते. आडवं कुंकू, हिरवी कच्च साडी, खरंच इतका जल्लोष आज सावित्रीबाई फुलेंच्या जयंती होतोय, याचा मनस्वी आनंद प्रत्येक स्त्रीला आहे आणि त्याचं कारण आहे आजचं अ, दुसरे आंतरराष्ट्रीय फुले फेस्टिवल. त्यासाठी.
आनंद झाला आणि सहभागी होऊन एवढा आनंद होतोय की आज अ, तिकडे दुसरीकडे अ, अ- अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन चालू आहे आणि पुण्यामध्ये अ, आन- अ, दुसरा आंतरराष्ट्रीय लेवलवरचा एक कार्यक्रम आयोजित झाले, फुले फेस्टिवल अ, सेले- साजरा होत आहे.
फुले फेस्टिवल.
तर ह्या ह्यामध्ये येऊन मला फार आनंद झाला आणि अ, चांग-